काय म्हटलं बोल काय?
फोन कशाला ठेवायलाय तू?
ए ऐक ना, मी तुला जेवढं विचारलं ना तेवढंच बोलायचं.
ए हिरो चापटेन धरून तुला लय लय मारील लय.
ए एक काम कर ना, तुझ्या दम आहे ना फक्त तापटीनचे.
तुला तू ना भेंचो, तू अरे तुरेवरती आलाय ना तुझ्या आईला तुला कशाला फोन केला होता मी माहितीये का तुला कशाला फोन केला होता?
मी काय म्हणलं तुला, ए मी बोल ना, कशासाठी फोन केलता?
मग कशाला फोन केला? मग कशाला तू अरे तुरेवर आला?
मग तू काय म्हणतो की फोनच नव्हता केला म्हणून, तू बाकीचं काय बोलतो?
अरे मी तुला फोन करतो ना नेहमी.
मूर्खासारखं मूर्खासारखं बोलतो कशाला रे तू?
मी कशाला, मी कधी फोन केला? दाखव मला हिस्ट्री.
का तर माझी मिसेस म्हणते की तू फोन केलता आणि तू म्हणतो नाही फोन केला.
हिस्ट्री दाखव मला.
हा तुला ऐकून घेता येत ना काही गोष्टी?
तू हिस्ट्री दाखव, हिस्ट्री. हिस्ट्री दाखव. अखेर रोकडे खानदान वाजवील मी. हिस्ट्री दाखव फक्त, माझ्या फोनची हिस्ट्री दाखव.
ए ए अरे चव्हाण ऐक ना, ए तुझ्या तुझ्या आता काय हिंमत आहे ना, इथं राहतोय मंचर मध्ये ये.
लवड्या, तू जास्त बोलू नको. पेमेंटचं काय ते बोल पहिला आता, चल. लय झालं तुझं.
ए नाही भरत जा, नाही भरत जा, नाही भरत जा.
काय तुझा बाप पण तुझी बायको पण देईल पेमेंट, कळलं का?
मी काय म्हटलो ऐक ना, तू फक्त एक काम कर, मी नाही भरत पैसे जा.
हा मग बायको दे, चल.
काय
बायको दे.
काय दे?
बायको दे, बायको तुझी.
बायको तुला पाहिजे कशासाठी?
हा. त्यासाठी म्हणजे तिच्याकडनं घेतो ना पेमेंट, तिला लावतो कामाला वसुलीला.
कशासाठी?
वसुलीला लावतो की तिला.
कसले वसूल करणार तिच्याकडून?
कसली पण करीन, त्याला काय, पैसे दिलेत ना तुला म्या, पैसे देणार रिटर्न तुम्हाला की नाही देणार?
कोण दिलं मला? तू दिलत का मला?
हा. तू दिलं म्हणजे तिकडे येऊन.
तू दिलत का मला? दिलत मला पैसे? बायकोला का मला?
हा. इज्जत म्हणजे कुठच्या कमिशनर लायक आहे?
ए तुझ्या तुझ्या विरुद्ध आजच गुन्हा दाखल करतो मी, आजच.
कमिशनर ऑफिस पण तुझी बायको.
ऐक ना, तुला इथं बोलवतो उद्या, आजच आजच गुन्हा दाखल करतो. तुला आहे ना, तू म्हणला ना बायको दे, थांब.
दाखव, ये ये. ये इथं ये ये चौकामध्ये ये, चौकामध्ये येतो मी अर्धा तासात ये.
अरे ऐक ना, तुला आजच ऐक ना, तुझ्या आजच गुन्हा दाखल करतो माझ.
ये चौकामध्ये.
थांब जरा. दिलं का मला पैसे? काय झालं बंद? आवाज बंद झाला का माझा?